सुरुवातीला दोन तीन दिवस म्हणून पाऊस कुठं पडणार आहे तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भातील सहा पश्चिम विदर्भ पाच अकरा आमचं नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम इकडं जालना संभाजीनगर ह्या पट्ट्यात परत काय म्हणणार आहे जळगाव जळगाव बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ म्हणजे ह्या पट्ट्यात राहणार आहे म्हणजे दोन दिवस आणखी किती दोन दोन सप्टेंबर तीन सप्टेंबर हो सर त्याच्यानंतर चार पाच ला काय महिने हे पाऊस होणार उत्तर महाराष्ट्राकडे हो सर चार पाच सात हा उत्तर महाराष्ट्राकडे येणार आहे नक्की सर, सर हा जो पाऊस आहे एक संपूर्ण महाराष्ट्रासाठी जर म्हणायचं तर पावसाची उघडीप कोणत्या दा तारखेत मिळेल काय करणार शेतकऱ्याला आधी आता ना उत्तर महाराष्ट्राकडे ना त्यांच्यासाठी आनंदाची बातमी कारण की चार पाच आता पाऊस नंदोबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव जिल्हा चार, चार ना मुसळधार पडणार आहे तिकडं चार पाच सहा आणि त्याच्यामुळे काय होईल की जे काही वंचित राहिलेत गाव त्यांना पाणी येणार ते वाड्यानं नदी येणार पूर येणार पाणी येणार इतक्या जोराला पाऊस पडणार आणि पाच सहा मुंबईला देखील जोरात पाऊस पडणार मुंबई पाच सहा मुंबईला देखील आणि सगळ्यात जास्त नाशिकला पडणार आहे त्याच्यानंतर हे पाऊस काय होणार आहे म्हणजे काय झालं ते येतात जिल्हा नगर मध्ये काय झालं कोपरगाव तालुका इकडं श्रीरामपूर गंगापूर वायद्यापूर काही भागात काय झालं पाऊस निश्चित पिकायला झोपला असाच पडला पण पोपरगाव कड कड आता हे उद्याचा पाऊस आहे का ते परती उद्याचा पाऊस पडणार आहे त्यांना ते जर शेतकरी ऐकत असेल तर ते त्यांना म्हणा परतीचा पाऊस मध्ये तुम्हाला झोडपूनच काढणार आहे पासून हो सर नक्कीच तिकडे सुद्धा पुरून जाणार आहे ते झालं समजा आता आपण काही चार तारखेपासून विदर्भ मराठवाड्यात मात्र पावसाचा जोर ओसरणार आहे त्याच्यानंतर सहा पासून ठिकठिकाणी सूर्यदशी सातला आणखीन वाढत आठ नऊ दहा अकरा बारा पर्यंत सूर्यदशी चांगलं होईल नंतर मात्र तेरा तारखेपासून तेरा चौदा पंधरा सोळा सतरा पुन्हा राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे मग तेरा ते चा मग तुम्हाला सांगतो लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा नगर म्हणजे वंचित भाग आहे ना म्हणजे परतीचा पाऊस आहिल्यानगरला जास्त पडतोय म्हणून त्यांना त्या खास करून त्यांना सांगतो की तुमचा नगर पैठण ते गंगापूर वायजापूर तुमचा कोपरगाव झोडपूनच काढणार आहे हो सर त्या सर, एकर, हो सर नक्कीच सर प्रत्येक जिल्ह्याचा अंदाज तुम्ही दिलेला आहे आणि इकडं सातारा पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की दोन आणि तीन म्हणजे आज आणि दिवस तुमच्याकडे पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर चार पासून तुमचा अमि पावसाचा जोर ओसरणार आहे पाच पर्यंत थोडं ढगाळ राहील सहा सात सातच्या नंतर तुम्हाला चांगलं ऊन पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्र हादरला पण मात्र तेरा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबरचा पाऊस तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र काय उत्तर महाराष्ट्र काय मराठवाडा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि कोकणपट्टी सगळीकडे पडणार आहे तेरा ते सतरा आणि शेतकऱ्याला आणखी दोन दिवसच विदर्भ मराठवाड्यात दोन दिवस पाऊस आहे हो सर नक्कीच आपल्या विदर्भ मराठवाडा दोन म्हणजे तीन तारखेपर्यंत आणि चार पाच सहा उत्तर महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात तीन तारखेपर्यंत चालेल सर आपण परत पुन्हा दोन ते तीन दिवसात अंदाज आपला सुद्धा अंदाज घेऊया आणि पुढे रेकॉर्डिंगद्वारे आपल्या शेतकऱ्यांना देऊया भेटूया सर पुढील अंदाजामध्ये जय हिंद महाराष्ट्र